घरात गरिबी येण्याची ही कारणे नव्याण्णव टक्के लोकांना माहीतच नाहीत. प्रत्येकाला आपण खूप श्रीमंत असावं असं नेहमी वाटत असतं, परंतु काही अशा गोष्टी असतात की ज्यामुळे प्रत्येक प्रयत्नामध्ये काही ना काहीतरी अडथळे येतात. घरात नेहमी दारिद्र्य येतं, अलक्ष्मी वास करू लागते आणि आपलं घर नकारात्मकतेनं भरून जातं. अशा वेळी काही गोष्टी असतात की ज्यामुळे ही अवस्था निर्माण होते. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत याविषयी जाणून घेतले तर तुम्ही आपल्या परिस्थितीमध्ये सुधारणा करू शकता. एक, लसूण आणि कांदे यांचा थेट संबंध केतू ग्रहाशी असतो, त्यामुळे तुमची ही सर्वात मोठी बाधा ठरेल. जर तुम्ही लसूण कांदा यांचे आवरण जर जाळत असाल तर त्यामुळे घरात पैसे येत नाहीत, आले तर टिकत नाहीत, त्यामुळे केतू दोष निर्माण होतो. दोन, झाडूला लक्ष्मी मानलं जातं व गुरुवार हा भगवान विष्णू यांना अर्पित आहे, त्यामुळे गुरुवारी चुकूनही झाडू खरेदी करू नका. तीन, संध्याकाळी व रात्री जर काही देण्यासारख्या गोष्टी कुणी मागत असेल तर त्यांना अवश्य द्या, नाही म्हणू नका, कारण त्यामुळे तो दोष आपल्या घरी लागतो. याला अपवाद पीठ, मीठ आणि दूध हे पांढऱ्या रंगाचे पदार्थ आहेत, ते कधीही इतरांना संध्याकाळच्या वेळी देऊ नये. चार, सकाळी सूर्योदय होईपर्यंत झोपू नये. प्रत्येक व्यक्तीनं रात्री जेवण करून लवकर झोपावे आणि सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे. त्यामुळे सकाळी सूर्योदय झाल्यानंतर सूर्याला नमस्कार करावा, अन्यथा उशिरापर्यंत झोपल्यानं घरामध्ये दारिद्र्य येतं. अशा वेळी लवकर उठण्याची सवय लावावी. पाच, आपल्या जीवनातील मोठ्या व्यक्तींसोबत आपण नेहमी चांगला व्यवहार करावा, त्यामुळे तुम्हाला आशीर्वाद मिळतो. जर तुम्ही दुष्ट वागलात तर त्यांचे तळतळाट तुम्हाला लागतील आणि तुमचे जीवन अस्थिर बनेल. सहा, घरातील दारिद्र्य संपत नसेल तर याचं कारण घरातील नकारात्मक ऊर्जा भरपूर प्रमाणामध्ये वाढलेली आहे. घरातील अडगळ, भंगार, नको असलेले तुटके फुटके सामान वेळीच काढून टाकावे, अन्यथा त्यामुळे अलक्ष्मी सदैव वास करते आणि घरातील तुटलेल्या वस्तू कितीही प्रिय असल्या तरी त्या घरात ठेवू नयेत. सात, जसे की फुटलेला आरसा, तुटलेली चप्पल, मोबाईल स्क्रीन फुटलेली असेल तर ते कधीही वापरू नये. कपडे घालताना, चप्पल घालताना नेहमी डाव्या हाताचा, पायाचा उपयोग करणे ही एक छोटी गोष्ट जरी असली तरी दोष निर्माण करते. त्यामुळे शास्त्रीय पद्धतीनं आपल्या हिंदू धर्मात उजव्या बाजूला एक वेगळे महत्त्व आहे, ते आपण नेहमी पाळावे.
आठ. तुटलेल्या कंगव्यानं केस विंचरणे हे अतिशय चुकीचे आहे. त्यामुळे तुम्ही गरिबी स्वतःहून ओढवून घेतात. त्यामुळे या गोष्टीचे कटाक्षाने टाळाव्यात. असे जर तुम्ही केले तर या गोष्टी तुम्ही अनावधानाने करत राहिला तर तुम्ही स्वतः तुमचं नशीब खराब करत आहात. नऊ. सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा ही स्मशानभूमीमध्ये सामावलेली असते आणि तिथे कुणीही हसू नये. तिथे हसल्यास न जाणारी दारिद्र्यता त्या माणसाच्या मागे लागते. व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.